कोल्हापूरचे ग्रामदैवत म्हणून ओळखले जाणारे कपिलेश्वर शिवलिंग जागृत देवस्थान आहे. साडेतीनशे वर्षांपूर्वी कपिल मुनींनी आराधना करून कपिलेश्वर शिवलिंगाची स्थापना केली आहे. कपिल तीर्थाजवळ कपिल मुनींनी हे शिवलिंग स्थापन केले म्हणून या शिवलिंगाला कपिलेश्वर असं म्हणतात. या मंदिराला कोल्हापूरचं ग्रामदैवत मानलं जातं. आजही अंबाबाई मंदिराचे कोणतेही अनुष्ठान करताना पहिला नारळ या मंदिरात दिला जातो. कोणत्याही शुभकार्याची पत्रिका पहिल्यांदा या मंदिरात पूर्वी देत होते. कपिलेश्वर मंदिराचे हेमाडपंथी असं बांधकाम आहे. कपिलेश्वर हे करवीर नगरीचे ग्रामदैवत असून भगवान विष्णूंच्या चोवीस अवतारांपैकी एक असणाऱ्या महर्षी कपिलांची तपोभूमी म्हणजे सध्याचे कपिल तीर्थ आहे. या ठिकाणी भगवान शंकरांनी केलेल्या वास्तव्याला कपिलेश्वर या नावाने ओळखले जाते. याच ठिकाणी पूर्वी कोल्हापूरची ग्रामसभा देखील होत असे. एकेकाळी आई अंबाबाईच्या मूळ पौराणिक मूर्तीचं संरक्षण या मंदिराने केले होतं. असं म्हणतात की इस्लामिक आक्रमण जेव्हा झालं होतं तेव्हा आई अंबाबाईची मूळ पौराणिक मूर्ती इथं या मंदिरात हलवण्यात आली होती आणि कपिलेश्वर मंदिराने या मूर्तीचं संरक्षण केलं होतं. अशा या ऐतिहासिक मंदिराला एकदा नक्की भेट द्या.